हॅलो गाईज, कसे आहात? Good morning. तर आज आहे पाडवा आणि बलिप्रतिपदा. तर आम्ही चाललोय बदलापूरला. तिकडे आहेत म्हणजे ढोरं उडवतात असं, तर ते दाखवायला पोरांना चालवलंय आणि मला पण हाऊस आहे <laughs> जायची, म्हणून मी पण चालले. आता हो आम्ही रस्त्याला, बोल रस्त्याला. तर भेटू पुढे, चाललोय बघूया आता. तर गाईज आम्ही पोचलोय घरी आमच्या माहेरी. तर अजून तरी म्हणजे बैल सजवायला घेतले तिकडं आणि आम्ही बसलो इथं. तर बघू आता कधी येतील, तर तुम्हाला दाखवतेच मी बैला आली की आमची. प्रत्येकाचं नाव पण तुम्हाला सांगेन काय काय नाव आहेत. आणि इकडे मंत्र शिकवायला लावलंय. <laughs> आजच्या दिवशी मंत्र जर दिलं तर मग ते होतं असं असं काहीतरी आहे. शिका मागो. हाय हाय परी,
हाय हाय हाय.
हाय हाय हाय. तर गाईज आमचे बैल आलेले आहेत, शिवा शिवा आणि शंकर.
ना तिथून घे जा.
अजून किती आहेत? राजा, शिवा, शंकर, छोटा शिवा.
दादा तिकडं चिकट.
अरे घुरायला लागला, बघूनच भीती वाटते. हे आमचे चार चार बैल. यो शंकर, छोटा शिवा कुठे आहे? तो मागे छोटा शिवा, तो बघ, तो बच्चा बघ,
भारी आहे ना तो.
तो कोण आहे? त्याचं नाव काय?
अरे ती गाय पण आणायची ना गाय.
अरे दादू काका कुठला हरले? दादू काका कुठला आणलाय बैल ह्यो?
यो, यो, या रोहितचा याचा आपला पर्याचा.
हा का, मस्त सजवलेत, पण एवढं काय.
पब्लिक बघा किती जमा झाली. चल चल, खा, चल लवकर.
दादू शेठ.
शेट नाही.
<laughs> शेठ लोकच तुम्ही.
काय व्हिडिओ बनवते?
शिवा शिवा एक नंबरचा मार्क मानकरी आमचा शिवा.
हळू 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 बाबू हळू.
आणि तू तुला माहिती आहे घाबरतो.
ए छोटावाला.
शिवाला पुढे ठेवा, शंकरला मागे ठेवा. काय रे?
गाईज इथे उभी केलेत, अजून दोन तीन बैल येत आहेत. शंकर, शिवा. इथे फोटोशूट चालू आहे.
त्यांच्या वाटी असल.
ए या बैलाचं नाव काय? ए या बैलाचं नाव काय? राजा. राजा. आणि आता इथे बघू आपण, याचं नाव काय? हा रॉबी. तिकडे बजरंग आहे, बजरंग. इथे अजून आहे कुठला माहित नाही, नावच नाही माहिती. आणि ही आमची जत्रा आलेली आहे. गाईज अजून बैला आली आमची, सरकार आणि समरा.
बैल कुठे उतरवता? तिथं उतरवायला पाहिजे.
आता मस्त सजवलं असेल त्यांना पण. सरकार सरकार आलेलं आहे मुडबारशी. गँग खूप पब्लिक जमलंय. अमित दादा, कौशल फाटून हातात येते बैल पकडायला. अरे शिवा बैलाची बैल जोडी आला, सरकार आला. छुम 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 छुम.
चलो घरी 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 घरी. तर गाईज आमच्या इथं आलेले आहेत आता बैल घराच्या इथे, आणि इथे आरतीचं ताट. मज्जा मज्जा. आरती चालू आहे इथे पण. मी नाही फोटो आहे बघ, माझा व्हिडिओ काढ चालू आहे. अरे त्याचे मोबाईल कुठे आहेत मग संध्याचे?
नाही तो नाही खाणार, तो नाही खाणार.
तो नाही खात. किती पब्लिक जमले. अरे
चला चला फिरवा सरकारला, फिरवा आधी. काम पहिले खा. चला आता पेटवायला सांग.
नको ते. हा नको.
जाम खुश आहे आमचा.
Excuse me, excuse me.
Blog चालूच आहे का?
Yes yes, सगळे दिसतील. फक्त सबस्क्राईब करा एवढ्या जो लोकावी.
आता पुढे जाऊन थांबजा तू.
आता मी कसं जाऊ पुढे? मला याच्यात जाता येईल का? प्लीज न्या कोणीतरी मला पुढं. ए थांब, मला जाऊ दे पुढे.
अरे वा, भारी आहे. अरे एक ढोर उडला. सगळी ढोरं उडतात. Hi hi hi, happy Diwali. नाही नाही, इकडे फोटो आता फोटो बघा किती काढतील, सगळे उभे राहतील तिथे. हॅपी दिवाळी. मग काय, कसं वाटलं तुम्हाला?
मस्त एकदम एकदम भारी वाटतंय. वर्षात एकदा सण असतो आपला, त्याच्यात आम्ही
हा जा ढोरा उडा, ढोरा उडा. व्हिडिओ काय. अच्छा, इकडे चालू आहे फोटोशूट. सगळे लाईनीत बैल उभे केले. तुम्हाला सगळ्या बैलांची नावं सांगते मी, थांबा आता कोणतरी पकडते एकाला.
हा शं- शंकर म्हणून बैल आहे.
हा
अंकुश श्रवण अंकुश गडगे, मानकिवली बदलापूर यांचा नवीन खरेदी आहे ही शंकर.
हा
हा पब्लिकला पळतो उजव्या खांदी, चारी खांदी पळतो, पब्लिकला जास्त फिट आहे उजव्या खांदी.
शंकर.
शंकर.
दादू थांब.
हा आहे राजा, साहिल शेख, साहिल शेख यांचा राजा.
येस.
याची ओळख सांगायची गरज नाही. हा आहे मान गावाची शान आहे हा शिवा.
नाही शिवा चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव.
आपण सेम त्याच नावात पळतो, श्रवण अंकुश गडगे, मानकिवली बदलापूर.
हा आहे राणा. धन्यवाद.
राणा.
हा अरे हा हा आहे तांडव.
तांडव.
हा हा आहे बजरंग. ही पण नवीन खरेदी जे बी वॉटर सप्लाय वाल्यांची. हा पब्लिकला पण हा डाव्या खांदी, आतून चारी खांदी हा कसा पण पडतो.
ओके.
हा आहे रॉबिन.
रॉबी.
हा राहिल शेख, साहिल राहिल शेख, साहिल शेख, मापोली भिवंडी यांचा रॉबिन.
भारी नाव आहे एकेकाची. अरे हाय सरकार
सरकार तो काय आता ओळख सांगण्याची गरज नाही.
सँडी गडगेचा.
शेठ गडगे मानकिवली बदलापूर यांचा सरकार.
हा, तर गाईज पब्लिक.
हे आमचा अजून एक वासरू राहिला, तो पण दाखव.
हा तो बच्चा बच्चा.
आमचा एक वासरू, याचं नाव आहे सुंदर.
आणि हा सुंदर.
याला बकासूर बोलतात प्रेमाने सगळे. याचं नाव सुंदर आहे. शिंगांमुळे सगळे बकासूरच बोलतात. बस, ही जेवढीच बैला सध्या आहे.
ओके ओके ठीक आहे. तर गाईज इथे सगळ्या बैलांची तुम्हाला ओळखी करून दाखवली, नावं सांगितली. तर आता इथे बघू शकता किती पब्लिक आहे इथे. सगळे बैल लाईनीत उभी केलेत. आणि इथे आपला मन्या भाई, हा गोट्या भाई, सगळेच जण इथे. तर गाईज याच्यावर बघू शकता सरकार व कसं लिहिलंय. तो का खिलाडी ओय बाई कोण आहे यो? फाटली ना फाटली ना. मस्त शिंगाणं हे लावलंय, मोरपंख.